नमस्कार मित्रांनो, परत एकदा आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनला कामाची पाहणी बघण्यासाठी आणि बघूयात काय काय माहिती भेटते. ही बघा मशीन काम पूर्ण करून पुढे चालली आहे आता. आणि बघा इथं रेल्वे स्टेशनला खाली सिमेंटचं काम चालू झालेलं आहे आता प्लॅटफॉर्मवर. वरचंही प्लॅटफॉर्मचंही काम सुरू झालेलं आहे चांगलं. आता पत्रे वगैरे टाकणे चालू झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, प्लॅटफॉर्मवर आता सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, इथे येण्याचं कारणच एवढं एक होतं की तुम्हाला एक नवीन अपडेट द्यायची होती की बीड रेल्वे स्टेशनचं जे CRS testing आहे ती टेस्टिंग आता नवीन अपडेट आलेली आहे आणि तारीख एक फिक्स झालेली आहे बघा. आणि तारीख फिक्स जी आहे ती 4 फेब्रुवारी आहे आणि 4 फेब्रुवारीला CRS testing होणार आहे असं अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे बघा. अवघ्या 2 ते 3 दिवसातच आता CRS testing होणार आहे, म्हणजे 4 फेब्रुवारीला. आणि मला असं वाटतं की आता खूप लोक जवळ आलेलं आहे. आणि बघा कामही खूप फास्ट आहे. छतचंही काम आता बरेच प्रमाणात पूर्ण झालेलं आहे. आणि इथे बघा प्लॅटफॉर्मवर सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू झालेलं आहे. ओव्हरऑल खूप प्रगती झालेली आहे आता आणि लवकरच CRS testing होणार आहे आता ही 4 तारखेला. तर खूप जोरदार जी स्पीड आहे ती आहे इथे कामाची. बघा प्लॅटफॉर्मचं एक साईडचं छतचं काम झालेलं आहे, ही साईड पुढे राहिलेली आहे.
पार्किंगचं कामही जोरात चालू झालेलं आहे बघा. आणि तुर्तास एवढंच दाखवायचं होतं आणि तुम्हाला सांगायची होती एक अपडेट की 4 फेब्रुवारीला CRS testing होणार आहे, एवढ्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. आणि चला तुमची रजा घेतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ लवकरच. Bye bye.